हरिओम. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक नंबर 17. सर्वशर्व शिवस्थाणुर्भूतादिनिधिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः. 25वं नाव आहे सर्व. सर्व म्हणजे यच्च यावत, सदा सर्वदा उत्पत्ती स्थिती लय जाणणारा. देवी भागवतात सर्वं खल्विदमेवाहं नान्यदस्ति सनातनम सदैकत्व न भेदोस्ति सर्वथैव ममास्य च. एकदा मला जाणल्यावर जाणण्याचे काही शिल्लकच उरत नाही. सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. गीता 18:66 असे भगवत वचनच आहे. आपली वैश्विक प्रार्थना सांगते, ओम सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग् भवेत्. ओम शांती शांती शांती. असा हा सर्वात्मिका सर्वेश्वर हा सर्वांच्या आत्म्यात ईश्वर सर्व बनून असणारा विष्णू होय. 26वं नाव आहे शर्व. शर्व म्हणजे शिव, पवित्र महादेव, देवाधिदेव, साक्षात वैराग्यमूर्ती, वास्तव्य कैलास, पूर्ण बर्फाच्छादित, सहसा कोणी फिरकणार नाही. सृष्टीचे संपूर्ण ज्ञान पार्वती मातेला देणारे सद्गुरू, परमात्म्यांच्या आज्ञेने सृष्टीचा लय संहार करणारी तमोगुणी देवता आहे. सत्व रजतम उत्पत्ती स्थिती लय ही कार्ये ब्रह्मा विष्णू महेश यांना देण्यात आली. जे तत्व ब्रह्मांडात तेच पिंडात. आपणही तेच करतो, जतन करतो, टाकून देतो, लय करतो. त्याचा अर्थ असा सत्व गुण अंगी बाणवून तमोगुणांचा नाश करायचा आहे. त्यासाठी संसारात शिवाचे वैराग्य अपेक्षित आहे. म्हणून शिवोपासना केल्याने त्या देवतेचे गुण अंगीकारले जातात. वेद आणि देवता शर्व म्हणजे शिवाची 8 नावांनी स्तुती केलेली आहे. शिवमहिम्न स्तोत्रामध्ये ते ह्याप्रमाणे: भवशर्वो रुद्र पशुपतिरथोग्रसह महा तथा भीमेशानाविति यदभिधानाष्टकमिदम् अमुष्मिन् प्रत्येकं प्रविचरति देवश्रुतिरपि प्रियायास्मै धाम्ने प्रणहित नमस्योऽस्मि भवते. तर असे शिवमहिम्न स्तोत्रामधलं 28वं श्लोक आहे. अशा सर्व श्री विष्णूंना वंदन करू. पुढचं नाव आहे शिव.
शिव म्हणजे शिवरात्र, मातृदिन वगैरे अशा प्रकारे आपल्याकडे शिवांच्या आराध्याच्या लीला गायला जाण्याची पद्धत आहे. जणू काही रामलीला, श्रीकृष्ण लीला वगैरे. लीला म्हणजे क्रीडा, चमत्कार, आनंद. पण शिवाच्या लीला ऐकल्यावरती अमृत प्राप्त होते, तेच शिवलीलामृत. अमृत, अमरत्व, शाश्वतत्व. शिव म्हणजे पवित्र सत्य. चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. परमात्म्याने सृष्टी निर्मितीसाठी ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणजेच रज, सत्व, तम यांना सृजन, स्थैर्य आणि लय अशी अनुक्रमे कामे वाटून दिली. ब्रह्मदेवाच्या डोळ्यातून एक अश्रू पडला, त्यातून नीललोहित रंगाचा एक जीव बाहेर पडला. तो सारखा रडू लागला, रुदन करू लागला, म्हणून त्याचे नाव रुद्र पडले. आता याला प्रजा निर्माण कर असे म्हटल्याआधी त्याने विचित्र हात, पाय, तोंड रूपाची प्रजा निर्माण केली. हे पाहून ब्रह्मदेव रागावले व यांना संपून टाक आणि तपश्चर्या कर अशी आज्ञा केल्यावरती रुद्र कैलासावर तपाला बसले. तमोगुणांचा नाश करून त्यांनी शिवत्व प्राप्त करून घेतले. आता ते देव महादेव झाले, म्हणून संहाराची देवता शिव झाले. वैराग्याची देवता म्हणजे शिव, अखंड हरिनाम म्हणजे शिव, योग सामर्थ्य म्हणजे शिव, मृत्यूवर विजय मिळवणारी देवता म्हणजे शिव. ओम त्र्यंबकम यजामहे. तिन्ही देव त्रिनेत्र शक्ती संक्रमण करणारा शिव आपल्यातील तमोगुणांचा नाश करून जीवाला शिवस्वरूप प्राप्त करून देणारा. अहंकारी देवरूपातील जीवाला शिवा विनाश होते हे सांगणारा तो शिव, असे श्री विष्णू. 28वे नाव आहे स्थाणू. 28 नाव आहे स्थाणू. स्थामे तिष्ठ धातूपासून तिष्ठती, अचल, स्थित, शाश्वत, अविकारी. अणु म्हणजे मूलभूत, मूळ तत्व, मूळ घटक, त्यात कसलीही भेसळ माया नाही. अत्यंत छोटा कण रज, जो सृष्टी स्वतंत्र उदासीन, त्यावर कसलीही प्रतिक्रिया होत नाही असा हा स्थाणू. त्याचे वर्णन स्वतः परमात्म्याने सृष्टी निर्मितीच्या वेळी ब्रह्मदेवाला केले आहे. ते चतुश्लोकी भागवत होय. एतावदेव जिज्ञासम तत्व जिज्ञासुनात्मना अन्वय व्यतिरेकाभ्याम यत्स्यात् सर्वत्र सर्वदा. भागवत 2:9:32 ते 35 असे स्थाणुरूप माझे जाणून घे असे श्री विष्णू सांगतात. भूतादी 29वे नाव भूत म्हणजे पंचमहाभूते व चराचर सृष्टी, व्यक्त अव्यक्त सृष्टी. आदी म्हणजे ज्याचा काळ, रूप, गुण वर्णन करता येणार नाही. सनातन शाश्वत आदी संपूर्ण प्राणी उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीन अवस्थातून जातात. सर्ग, प्रलय, महाप्रलय, उच्च नीच योनी, गती यातून जातात. म्हणजेच परिवर्तन हे होतच असते. फक्त परमात्मा या अस्थिर प्राण्यात नित्य निरंतर एक रूपाने स्थिर म्हणजे भूतादिही असतो. भगवंतांनी सृष्टीरचनेच्यासाठी ब्रह्मदेवाला केलेला उपदेश, त्याचे समाधान म्हणजे चतुश्लोकी भागवत. आधीच्या नावामध्ये आता आपण अख्खा श्लोक वाचूया. अहमेवासमेवाग्रे नान्यत् यत्सदसत्परं पश्चादहं यदत्ते च योऽवशिष्यते सोऽस्म्यहं. यथा महान्ति भूतानि भूतेषु उच्चावचेष्वनु प्रविष्टान्य प्रविष्टानि तथा तेषु न तेष्वहम्. एतावदेव जिज्ञासं तत्त्वजिज्ञासुनात्मनः अन्वय व्यतिरेकाभ्यां यत्स्यात् सर्वत्र सर्वदा. भागवत 2:9, 32, 34 आणि 35. सृष्टीपूर्वी केवळ मीच होतो. माझ्या व्यतिरिक्त स्थूल आणि सूक्ष्म या दोन्हींचेही कारण तेही नव्हते. या सृष्टी उत्पत्तीनंतर जे काही प्रतीत होत आहे तेही मीच आहे. प्रलयानंतर जे शिल्लक राहील तेही मीच असेल. जे सर्वत्र सदोदित असते तेच आत्मतत्व भूतादी होय. 30वे नाव आहे निधिरव्यहा. प्रलयाच्या वेळी सर्व प्राणी मात्र ज्यात विलीन होतात असे अविनाशी स्थान. निधी म्हणजे साठा, भांडार, संचय आणि अव्यय म्हणजे अविनाशी स्थान. कितीही काढून घेतले तरी क्षय होत नाही. पूर्णमेवावशिष्यते. एतद्योनीनि भूतानि सर्वाणि उत्पधारय अहं कृत्स्नस्य जगत प्रभव प्रलय सदा. गीता 7:6. सर्वभूतानि कौन्तेय प्रकृतिं यान्ति मामिकां कल्पक्षय पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहम्. गीता 9:7. आणि सुहृदं सर्वभूतानां 5:9 5:29 गीता. मी सर्व जगाचा उत्पन्न आणि प्रलय करता. महाप्रलयाच्या वेळी सर्व प्राणी प्रकृतीत लीन होतात आणि प्रकृती परमात्म्यात लीन होते. प्राण्यांची कर्मे जेव्हा परिपक्व होऊन फल देण्यासाठी उन्मुख होतात तेव्हा भगवंताच्या मनात बहुश्याम प्रजायेय असा संकल्प म्हणजेच महासर्गाचा आरंभ होय. असा हा निधिरव्यहा. पुढचं 31वं नाव आहे संभव.
आपल्या इच्छेनुसार प्रकट होणारा भगवंतांचा पंचमहाभौतिक देह नाही, ते अयोनिज आहेत. पण अज्ञानी माणसे त्यांना सामान्य देहधारी समजतात. भगवंत गीतेत खुलासा करतात, अजोपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोपि सन् प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्म मायया. गीता 4:6. मी अज, अव्यय, अविनाशी असूनही अंतर्धान होतो, प्रगट होतो, या माझ्या अलौकिक लीला आहेत. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. गीता 4:8. भगवंताचा अवतार संत महात्म्यांच्या रूपातही होत असतो. मग इथे अशी शंका घेतली जाते की भगवंत सर्वसमर्थ आहेत, तर मग संतरक्षण, दुष्टांचा विनाश, धर्मस्थापना ही कामे अवतार घेतल्याशिवाय त्यांना करता येणार नाहीत का? त्याचे उत्तर अवतार न घेता करू शकतात, पण जीवावर विशेष कृपा करण्यासाठी, अहैतुकी कृपा करण्यासाठी त्यांना दर्शन, स्पर्श, वार्तालाप, त्यांच्या सानिध्यात राहून त्यांच्या इच्छा पूर्ण करून त्यांना मुक्ती देण्यासाठी भगवंत त्याप्रमाणे अवतार घेतात. भगवंत भक्तवत्सल आहेत म्हणून ते संभव नाव स्वार्थ करतात. पुढचे नाव आहे 32 भावनः. सर्व भोक्त्यांची कर्माची फळे उत्पन्न करणारा. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो देव. तसेच भोगा आपल्या कर्माची फळे. उक्तीप्रमाणे आपण असं म्हणतो की ज्या अनेक महत्वाच्या घटना घडल्या त्यात भावनाचा विचार करू. याच दिवशी सुदाम्याने मुठभर पोयांची पुरचुंडी श्रीकृष्णाला दिली, म्हणून मित्रधर्माला अनुसरून श्रीकृष्णाने सुदाम्याला त्याच्या न कळत अपार धनसंपत्ती प्रदान केली. चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला. म्हणून आजच्या दिवशी श्रीकृष्णाने चीरहरण प्रसंगी द्रौपदीला अक्षय वस्त्र देऊन विटंबना थांबवली. अक्षय तृतीयेला जप, दान तसेच जास्तीत जास्त संख्येने विष्णू सहस्त्रनामाचे महत्व सांगितले आहे. आज अन्नपूर्णेचा जन्म झाला म्हणून अन्नदान करावे व ऋण फेडावे. गीतेत म्हटल्याप्रमाणे देवान भावयतानेन ते देवा भावयंतु मा परस्परम भावयंत श्रेय परमवाप्स्यत. 3:11 असे केल्याने सृष्टीचक्र नियमित होईल, तो भावना संतुष्ट होऊन कर्मफळ देईल. 33वे विष्णूंचे नाव आहे भरता. सर्वांचे पोषण करणारा तो भरता. 84 लक्ष योनींचे भरण पोषण करणारा तसेच ता म्हणजे तारणारा. हे सर्व अव्याहत चालणारे सृष्टी चक्र सुरू आहे. हा एक व्यष्टी शरीराशी मिसळून त्याच्याशी तादात्म्य करून अन्न पाणी इत्यादी शरीराचे पालन पोषण करतो. शीत उष्ण इत्यादी पासून त्यांचे संरक्षण करतो. ब्रह्मास्त्राने दाह होणाऱ्या उत्तरेच्या गर्भातील शिशूचे म्हणजे राजा परीक्षिताचे रक्षण पोषण त्यांनी केले. भारतीय युद्धात प्रचंड संहार झाल्यानंतर एकदा अर्जुनाला तिथे हत्तीच्या गळ्यातून पडलेली घंटा उचलायला सांगतो. म्हणून अहंकार आणि संभ्रमित झालेला अर्जुन घंटा उचलतो. मनामध्ये म्हणतो की मी एवढं युद्ध केलं आणि एक साधी घंटा उचलायला मला सांगतो. तेव्हा त्यातून एक पक्षी आपल्या पिलाचा सुखरूप बाहेर पडते. भगवंत युद्धप्रसंगी सावध होऊन त्या पक्षिणीला शस्त्रापासून वाचवण्यासाठी गजघंटा पाडून पिलासह तिथे रक्षण, भरण आणि पोषण अगदी सहजतेने करतात. म्हणून उपद्रष्टानुमंताच भर्ता भोक्ता महेश्वरा परमात्मेती चाप्युक्तो देहेस्मिन पुरुष परा, गीता 13:22 असा हा भर्ता श्री विष्णू. 34वे नाव आहे प्रभव. दिव्य जन्म धारण करणारा. प्र म्हणजे प्रकर्षाने, भव म्हणजे संसार, सृष्टीचे कारण, निर्माता. भगवंताचा पंचभौतिक देह नाही. भगवान जेव्हा श्रीराम श्रीकृष्ण यांच्या रूपात अवतरले तेव्हा ते माता कौशल्या व देवकीच्या गर्भातून उत्पन्न झाले नाहीत. प्रथम त्यांनी दिव्य चतुर्भुज रूपात आपल्या आपल्या मातांना दर्शन देऊन त्यांच्या प्रार्थनेनुसार शिशु रूपात प्रवेश केला. भगवंत म्हणतात, जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः, गीता 4:9. अव्यक्तात् व्यक्तय सर्वाः प्रभवन्त्य हरागमे रात्र्यागमे वश पार्थ प्रभवत्य हरागमे, गीता 8:19. प्रभव प्रलयस्थानम निधानम बीजमव्ययम, 9:18 गीता. संपूर्ण संसार माझ्यापासून उत्पन्न होऊन माझ्यातच लीन होतो असा मी दिव्य प्रभव आहे. 35वे नाव आहे प्रभुः. प्रभू भू म्हणजे प्रभू मधलं प्र म्हणजे पर, पलीकडे, उच्च, आपले आहे त्याच्यापेक्षा उच्च, वरच. भू म्हणजे भूमी, पृथ्वी, जमीन. पृथ्वीला रसातळातून वर काढणारा तो प्रभू म्हणजे वराह अवतार. सर्व क्रिया करण्यात अधिक सामर्थ्यशाली. श्रीकृष्णोयम हरी साक्षात परिपूर्णतम प्रभुः येषां चित्ते स्थितो भक्त्या तेषां तु विजय सर्वदा, गर्गसंहिता विश्वखंड 4:11-13. साक्षात परिपूर्ण प्रभू ज्या भक्तांच्या हृदयात राहतात त्यांचा विजय होतो. युवाभ्याम रामकृष्णाभ्याम ताभ्याम नित्यम नमो नमः याभ्याम मार्गे यदुक्तम मे पूर्णम तच्च कृतम प्रभुः, गर्गसंहिता मथुराखंड 9:40. बलराम कृष्ण प्रभू माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्यात, माझा आपल्याला वारंवार नमस्कार. परिपूर्णतम साक्षात गोलोकाधिपतीं प्रभुः गर्गसंहिता माधुर्यखंड 10-13 असे श्री विष्णू त्यांना नमन करते. त्याच्यानंतर ईश्वर हा ईशत्व उपाधिरहित ऐश्वर्ययुक्त असलेला, ईशत्व पावित्र्य परमोच्च तत्व, भगवान नेतृत्व चैतन्य चराचराचे स्वामी, अचिंत्य शक्ती आहे. यो लोकत्रयमाविश्य विभर्त्य वे ईश्वर, गीता 15-17. तो उत्तम पुरुष ईश्वर तिन्ही लोकात अर्थात सर्वत्र समान रूपाने नित्य व्याप्त आहे. दोन शिष्यांना एक कथा सांगते. दोन शिष्यांना गुरु एक एक फळ ठेवून सांगतात, जिथे तुम्हाला कोणी पाहणार नाही तिथे बसून फळ शांतपणाने खा. एक शिष्य पटकन फळ खाऊन येतो सुद्धा, दुसरा मात्र संध्याकाळी फळ तसेच घेऊन येतो. गुरुदेव आश्चर्यचकित होतात. तेव्हा तो गुरुदेवांना म्हणतो, तुम्ही म्हणालात की एकांतात फळ खा, पण मला अशी एकही जागा अथवा क्षण मिळाला नाही की मला कोणी पाहत नाही. सर्वत्र एक अस्तित्व जाणवते आहे, त्यामुळे मला फळ काही खाता आले नाही. गुरुदेवांना आनंद होतो व शिष्य तयार झाल्याचे समाधान मिळते. सत्ताधारी ईश्वराची जाणीव असणे आवश्यक आहे. ईश्वर सर्व भूतानां हृद्देशर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्व भूतानि यंत्र रूढानि मायया, गीता 18:61. ईश्वर सर्वांच्या हृदयात राहून त्यांचे भरण पोषण करतो व मनुष्याला त्याच्या कर्मानुसार पाप पुण्याचा भोग देतो. असे इथे विष्णू सहस्रनामाचा 17वा श्लोक आणि 35 नावं आपण पूर्ण केली आहेत. हरिओम.